सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे भांडारेकारा स्तुती करावेया आनोज्ञा. लीळा क्रमांक 47. भंडारेकरांनी कशी स्तुती केली ते गोसावी यांनी भटोबासांनी केलेल्या स्तुती प्रसंगी सांगितले. सर्वज्ञ म्हणाले, हे शब्द आपले की आम्ही सांगितलेले? भट म्हणाले, गोसावी यांचे. सर्वज्ञ म्हणाले, आमचेच शब्द आम्हाला कसे ऐकवता? स्तुती करणे भंडारेकरची जाणत होते. भट म्हणाले, ते कसे? सर्वज्ञ म्हणाले, आम्ही भंडाऱ्यावरून निघालो, भंडारेकर भिक्षा मागत, आम्हाला भोजन देत, मग राहिलेला उष्टाप्रसाद आपण घेत, आम्हाला निद्रेसाठी चांगली जागा पाहत, आमची सेवा करीत, आम्ही झोपल्यावर मग आपण एखाद्या एका कोपऱ्यामध्ये किंवा देवळाबाहेर एखाद्या लहान देवळीत झोपत. असे भंडारेकरांना 16 वर्ष सन्निधान. गोसावी रस्त्याने जात होते. एका गावाला मौदा मुक्काम झाला. भंडारेकर गोसावी यांसाठी अंथरूण घालत होते, तेव्हा त्यांना इंगळीने दंश केला. त्याची फार वेदना होऊ लागली. मग गोसावी यांना विनंती केली की मला इंगळीने दंश केला आहे, त्याचे फार दुःख होत आहे, तरी मी गोसावी यांची स्तुती करू. सर्वज्ञ म्हणाले, करा. मग ते आमची स्तुती करू लागले. जसे जसे स्तुती करू लागले तसे तसे दुःख वेदना कमी कमी होऊ लागली. असे इंगळीचे विष उतरले, दंडवत घातले, श्रीचरणाला लागले. मग गोसावी सकाळीच तेथून निघाले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.